ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा कामारी येथे संपन्न. हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथे शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू उपस्थित होते. या हक्क यात्रेमध्ये दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आणि सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पास विरोध या विषयावर बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का, तुम्ही एवढी जर नद अशी सवान असेल, तुम्ही नद पाहिली असेल, ते आत्ताच आम्ही पाहतो शेतीला टेकतो आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान 1-1 किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतो. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे, कायदा काय आहे, 2013चा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का 70% सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार नाही. मग त्याचा तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार? या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, तिचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसेल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, खळाय उचलू देणार नाही आम्ही. सोलापूर आहे, हिंगोली, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळ तालुका आहे. प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना कसं लुटल्या जातं. 11% आयात कर कापसावर कमी केल्यामुळे लाख गाठी आमच्या देशात पडणार, त्याचा परिणाम शेतकऱ्यावर कसे होणार? आज 3400 रुपये सोयाबीनचे भाव आहे, 15 दिवसांना सोयाबीन हाती येईल. तर 5328 रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभं करणार आहे? काही ताळमेळ नाही. काल मी पणन सचिवाशी बोललो, तो म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. म्हणजे माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार नाही. काही इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे. चौफेर आम्ही पाहतोय, कुठलाही पंचनामे नाही, काही नाही, कुठली मदत नाही. त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येते, दिवाळीच्या आत ते हाती, दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या दारावर आम्ही सोयाबीनचं भंडार करू, ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मधून, याच्यासाठी 28 तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आले.